मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठुरायाची शासकीय महापूजा आषाढी एकादशीचा उत्साह शिगेला. आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर आज पंढरपूरमध्ये लाखो वारकऱ्यांच्या भक्तीचा सागर उसळलेला होता. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात पंढरी नगरी दुमदुमून गेली होती. याच भक्तिमय वातावरणात पहाटे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक श्रीमती अमृता फडणवीस यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय महापूजा केली. मध्यरात्री अडीच वाजता पारंपरिक पद्धतीने ही पूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विठुरायाचरणी महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आणि शेतकरी सुखी होवो असं साकडं घातलं. त्यांनी माऊलींना महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आपल्याला शक्ती देण्याची विनंती केली. मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं, ज्यामुळे मंदिराचं पावित्र्य अधिकच खुललं होतं. या पूजेदरम्यान विठ्ठलाच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आणलेला खास पोशाख विठ्ठलाला परिधान करण्यात आला. त्यानंतर विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची आरती मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे अठरा ते वीस लाख वारकरी आणि भाविक पंढरपुरात दाखल झालेत. चंद्रभागेच्या तीरावर आणि पंढरपूरच्या मार्गावर भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. पंढरपूरप्रमाणेच मुंबईसह राज्यातील विठ्ठल मंदिरामध्येही आकर्षक सजावट करण्यात आली होती. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आषाढी एकादशीचा हा उत्साह राज्यभरात ओसंडून वाहत होता.
या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे. खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं. तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही, कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. पण तरी देखील भक्तांना राहवत नाही, त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलो तर काहीतरी मागत असतो. निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे, कारण हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी, अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत, अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली.
त्यांचा पूर्ण म्हणजे काय नक्की निर्णय, कारण त्यांना चिंता लागली.
अरे मोबाईल घे ना जरा थोडा मागं.
पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत.
थोडं मागं घे ना तू.
कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. दुकानदार असो, तो घर मालक असो, तो.
विठ्ठलासमोर अशी घोषणा करताना असं वाटतं शेतकऱ्यांना.
असं मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली.
सर, विरोधकांना काय सुबुद्धी वगैरे?
आपण सन्मार्गाने चालावं, आपण सुबुद्धीने चालावं. आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे.
कारण ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये, म्हणून म्हणलं.
जाऊ दे, आज आनंदाचा दिवस आहे. कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
सर, ज्या पद्धतीने व्ही I P दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं, त्या पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा किंवा ही परंपरा कायम राहणार आहे व्ही I P दर्शनची?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं यावर्षी चालू होईल, मात्र प्रायोगिक तत्वावर सुरू झाली, कायम सुद्धा बंद.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
सर, ज्या पद्धतीने आता वारी वगैरे यावेळेला खूप सुधारणा केल्या, म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर होईल असं वाटत होतं, नियोजन चांगलं, सगळं चांगलं झालं. हे सगळं करताना हे असंच पुढे चालू राहावं का काय?
मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करू. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, आपले कार्यकारी अधिकारी असतील झेडपीचे, सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं. आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतोय.
हेड काउंट.
ए आयचा उपयोग चाललेला आहे. त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं, नवीन व्यवस्था आणायच्या, नवीन पद्धती आणायच्या, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असतो.
आपण काल म्हणाला.
सर, यावेळेस स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे.